faijpur शहरातील मिल्लत नगरात अवैधरित्या सुरू असलेला गोवंशचा कत्तलखाना faijpur पोलिसांनी उद्ध्वस्त केला आहे. येथून तब्बल 220 किलो गोमांस जप्त करण्यात आले आहे. तर या प्रकरणी दिनांक 2 april बुधवार रोजी सायंकाळी 7 वाजता 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांच्याकडून 52,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान कुरेशी बांधवांनी दिलेला शब्द पाळला नाही अशा तीव्र शब्दात महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांना गुप्त बातमीदाराने माहिती दिली होती की faijpur शहरातील मिल्लत नगरात मस्जिदच्या जवळ शेख नईम उर्फ नम्मा अब्दुल कुरेशी यांच्या घराला लागून पत्री शेडमध्ये अवैधरित्या गुरांची कत्तल होत आहे आणि तेथे अवैधरित्या कत्तलखाना सुरू आहे. तेव्हा त्यांनी सापळा लावून बुधवारी त्या ठिकाणी छापा टाकला. तेथे इक्राम शेख नईम कुरेशी वय 21, वसीम शेख अब्दुल रहीम कुरेशी वय 46 व शेख मुस्तकीम शेख कलीम वय 40 हे 3 जण गोवंशाचे मांस, चामडे आणि गोवंश कत्तलीचे साहित्य आणि एक गोवंश असे बाळगून मिळून आले. घटनास्थळी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलावून गोमांसचे नमुने तपासणीसाठी देण्यात आले आणि उर्वरित गोमांस जमिनीत पुरून नाश करण्यात आला. तर या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात हवालदार रवींद्र मोरे यांच्या फिर्यादीवरून 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद गाभणे करीत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, DYSP Krishnath Pingale यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे, पोलीस उपनिरीक्षक विनोद गाभणे, सहाय्यक फौजदार अरुण नमायते, पोलीस हवालदार रवींद्र मोरे, पोलीस हवालदार सलीम तळवी, हवालदार अनिल पाटील, हवालदार मोती पवार, हवालदार देवेंद्र पाटील, हवालदार ज्ञानेश्वर चौधरी, महिला पोलीस हवालदार मदिना तळवी, पोलीस नाईक समाधान पाटील, पोलीस हवालदार प्रशांत चिरमाळे, पोलीस हवालदार राहुल नावकर व होमगार्ड या पथकाने केली. दरम्यान शहरातील कुरेशी बांधवांनी हिंदू समाज बांधवांना शब्द दिला होता की शहरात गोवंश कत्तल केले जाणार नाही, मात्र त्यांनी शब्द पाळला नाही अशा तीव्र शब्दात महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज यांनी देखील संताप व्यक्त केला आहे.
जय गुरुदेव. आताच मला माहिती मिळाली की faijpur येथे पोलीस स्टेशनमार्फत एके ठिकाणी मिल्लत नगरमध्ये faijpurला एका कत्तलखान्यावर धाड टाकल्यानंतर त्या ठिकाणी बऱ्यापैकी गोवंशाचं मांस मिळून आलं. 2 गोऱ्हे मिळून आलेत. साहेबांनी त्यावर कारवाई पण केलेली आहे, गुन्हा दाखल केला आहे, परंतु कारवाईला पण थोडा उशीरच झाला. आणि मला खूप वाईट वाटतंय की फैजपूरमध्ये या पद्धतीने या सर्व कुरैशी बंधूंनी मला शब्द दिला, वचन दिलं की आज के बाद faijpur में गाय नहीं कटेगी. त्यानंतरही सातत्याने गोवंशाची हत्या फैजपूरमध्ये सुरू राहिली. हे खूप वाईट विषय आहे आणि असे विषय यासाठी बंद केले पाहिजे की जर त्या गोवंशावर सर्व हिंदू समाजाची श्रद्धा आहे तर बाकी आपल्याला बकऱ्या कोंबड्या खूप आहेत ना मारून खायला, मारायला. कोणी काय खावं हा ज्याचा त्याचा विषय, बाकी कोणी काय करावं ज्याचा त्याचा विषय. पण जिथे गोवंशाचा विषय येतो, जिथे मी आवाहन केलं की हे सोडून तुम्ही बाकी तुम्हाला जिथे कुठे जी मदत लागली मी स्वतः तुमच्यासाठी तयार असताना कशासाठी आपण गोवंशाची हत्या करून वातावरण खराब करावं आणि कुणाची भावना आहत करावी. मला फैजपूरमध्ये घडल्याचं जास्त दुःख आहे. मी त्याचा तीव्र निषेध करतो आणि पोलीस स्टेशननी चांगली कारवाई करून कोणी पण आलं त्या ठिकाणी निवेदन घेऊन गुन्हा कमी करावा वगैरे वगैरे, हे जे धावून जाणारे आहेत त्यांनी पण हा विषय लक्षात घेतला पाहिजे की जसं आपण गुन्हा दाखल झाल्यावर धावून येतो तर आपण हे कोणी असं चुकीचं काम करू नये यासाठी पण प्रयत्न केले पाहिजे. मी तीव्र निषेध व्यक्त करतो की फैजपूरमध्ये असं घडतंय.